ज्ञानोबाराय तुकोबारायला किती रुपये दिले म्हणजे ते आपली निष्ठा बदलतील? अजिबात नाही, अजिबात नाही. आणि हे जे विकतच घेता येत नाही त्यांना संत म्हणायचं. ज्यांना किती द्या ते विकले जात नाही त्याला साधू म्हणायचं. किती देऊ बघा तुम्ही, साधू. सिकंदर ग्रीसचा एक मोठा तत्ववेत्ता होऊन गेला, डायनोजीज, त्याचं नावच आहे डायनोजीज, तत्ववेत्ता. सिकंदराला कळालं की मोठा माणूस आहे आणि त्याची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून सिकंदर त्या साधूकडे गेला. सिकंदर, हिवाळ्याचे दिवस चालू होते, सकाळ सकाळची वेळ होती, सूर्य उगवलेला होता, 10 वाजले होते आणि तो तत्ववेत्ता, तो फकीर बाहेर खडकावरती, नदीच्या काठावरती खडकावरती बसलेला आहे, मस्त सूर्यप्रकाश घेत, ऊन घेत. आणि सिकंदर त्या फकीराजवळ आला आणि जिथं तो ऊन घेत बसलेला होता त्याच्या शरीरावरती जे सूर्याची किरण पडत होते तिथे येऊन तो उभा टाकला आणि त्याच्या अंगावरचं जे ऊन होतं ते सिकंदराच्या शरीराच्या सावलीने झाकलं गेलं. सिकंदराची सावली त्याच्या अंगावरती पडली आणि तिथं जाऊन म्हणायला लागला, तुमचं मोठं नाव ऐकलंय मी. त्यांनी पाहिलं त्याच्याकडे नेमकं कोण आहे इकडे. महान सिकंदर तुम्हाला भेटण्याकरता आलाय, ज्याने अर्ध जग जिंकलंय. मग संपूर्ण जग मला भेटण्याकरता तळमळीत आहे, मी तुम्हाला भेटण्याकरता आलोय, माझ्याकडून तुम्हाला काय पाहिजे मागा. काय म्हणला तो? माझ्याकडून तुम्हाला काय हवंय मागाल ते तुम्हाला देईल. आणि बरोबर आहे, सिकंदर होता तो, मागाल ते तुम्हाला देईल. एक वेळ म्हणला, दोन वेळ म्हणला, तीन वेळ म्हणला, काहीच बोललं नाही फकीराने. चौथ्यांदा जेव्हा परत विचारलं काय पाहिजे, मागाल ते तुम्हाला देईल, त्या फकीराने त्याच्याकडे पाहिलं, तुम्हाला मागल ते देणार आहे ना, मागल ते देणार आहे, काही तुझ्याकडून मला पाहिजे नाही, जे तुझी माझ्या अंगावर सावली धरली की नाही तेवढी बाजूला कर, तिथून बाजूला हो, मला तुझ्याकडून दुसरं काही पाहिजे, तिथून थोडं बाजूला हो. याला म्हणतात संत, याला म्हणतात फकीर. तुझ्याकडून मला काय पाहिजे, तू काय देणार काय मला, तू तुझ्याकडे नेमकं आहे काय? सगळं असून सुद्धा तुझं यातलं काहीच नाही आणि माझ्याकडे काहीच नसून सुद्धा माझं सगळं आहे. विठाला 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 विठाला. घेता येईल निष्ठा विकत नाही. अकबर नावाचा बादशाह होऊन गेला. अकबर नावाचा बादशाह, तुलसीदासजी त्याच काळातले होते. तुलसीदासांनी रामायण लिहिलं आणि हे काव्य अकबराने वाचलं. तुलसी रामायण खूप प्रसिद्ध आहे, तुलसीदासजींचं आहे. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम शिया राम शिया राम जय जय राम, राम शिया राम शिया राम जय जय राम. शिया राम मैं सब जग जानी. हे तुलसीदासजीचं वाक्य आहे, हे काव्य आहे त्यांचं. आणि प्रसन्न झाला अकबर वाचून. अकबराने आपल्या सैनिकाला सांगितलं, घेऊन या त्याला. तुलसीदासजींना दरबारामध्ये बोलवलं, सांगितलं, महाराज स्वामीजी तुमचं काव्य वाचून मन प्रसन्न झालं, मग आजपासून देवावर लिहायचं बंद करा. काय करा? आजपासून देवावर लिहायचं बंद करा. तुम्हाला चांगली पगार भेटेल माझ्या दरबारामध्ये, माझ्यावरती काव्य लिहायचं आजपासून. काय म्हटलं शेख अकबर? माझ्यावरती काव्य लिहायचं आजपासून, देवावरती लिहायचं बंद करा. तुलसीदासजी म्हटले, अकबरा तुझ्यावर काव्य लिहायला काही हरकत नाही, तुझ्या दरबारामध्ये चाकरी करायला काही हरकत नाही, पण मी करू शकत नाही. का? कारण मी अगोदर एकाच्या दरबारामध्ये स्वतःला अर्पित करून आलोय, समर्पित करून आलोय. आता दुसऱ्या कोणत्या दरबारामध्ये मी त्याची भाटगिरी करू शकत नाही. कोणाच्या दरबारामध्ये? हम चाकर रघुवीर के पटोली को दरबार, अब तुलसी क्या होईंगे नरके मन सबदार. देवाची सेवा करणारे हे तुलसीदास आता कोणत्या माणसाची सेवा करू शकत नाहीत. याला म्हणायचं निष्ठावंत भाव. विठाला विठाला विठाला. ही निष्ठा आहे. आणि सध्या शोकांतिका ही निष्ठा त्या काळामध्ये सांगावी लागते ज्या काळामध्ये माणसं 500 रुपयावर फुटले. किती रुपयावर? मोजून 500 रुपयावर माणसं फुटले, मोजून, जास्त लागले नाही. आता इलेक्शन झालं कोणतं? हा, नगरपालिका. आपल्याकडे नव्हतं का इकडे काही? हलतं का? आलते का इकडे? हा, ते आतमधलं चलतं वाटतं. आता पुढे कशाला येतात आपल्याकडे? हा, जिल्हा परिषदला येतील ना आपल्याकडे, जिल्हा परिषदला आपल्याकडे येतात. माणसं रात्रीतून फुटतात तो, रात्रीतून रात्रीतून. कसल्या प्रकारची आमच्यामध्ये निष्ठा नाही. आणि जोऱ्यात चालायला लागले कुठेही महाराज. सध्या पैशाचा खेळ चाललाय. एक लक्षात घ्या, निवडणुकाच्या तोंडावरच योजना काय यायला लागल्या, तुम्हाला कळतंय? हे योजना म्हणजे दुसरं काही नाही, आपल्याला विकत घेणं आहे. काय? आपल्याला विकत घेणं, दुसरं काही नाही. रात्रीतून माणसं बदलायला लागले, रात्रीतून. कुठं निष्ठा आहे आज? कशा प्रकारची निष्ठा नाही, सगळीकडे गद्दारी आहे.
ना पती पत्नीमध्ये निष्ठा आहे, ना स्वामी सेवा शिष्यामध्ये निष्ठा आहे, ना गुरु शिष्यामध्ये निष्ठा आहे, ना भावाभावामध्ये निष्ठा आहे. कसल्या प्रकारची निष्ठा नाही. जी माणसं देशाची सेवा करतो म्हणून निवडून येतात ते फक्त आणि फक्त आपले घरं भरतात, बाकी काय करतात? सगळीकडे सध्या हीच बैमानी चालली. या देशाबद्दल निष्ठा फक्त दोघांनाच, एक शेतकऱ्याला आणि दुसरं सीमेवरचा जो जवान आहे त्याला, दुसरं कोणाला नाही निष्ठा. कशाची निष्ठा घेऊन बसलाय तुम्ही? देवाबद्दल निष्ठा आहे आम्हाला, फक्त वरून दाखवायची निष्ठा. तुकोबाराय जे म्हणतात आमचं जीवन देवाला समर्पित आहे, इतकं लोकांनी मारलं, मंबाजीने काट्याच्या फरळांनी मारलं तरी देवाला ते विसरले नाही. आम्ही आज भजन करतोय, लोक जर आम्हाला भजन केल्यानंतर मारायला लागले तर आम्ही भजन केलो असतो, कधीच्या माळाकडून फेकून दिले असते आम्ही. कशाची निष्ठा आहे? तुकोबाराय म्हणजे भानुदास महाराज म्हणतायत, जरी हे आकाश वर पडो पाहे.